श्री गणेशाय नमः. श्री Swami samarth. नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अद्भुत आणि प्रेरणादायी कथा, गणपती आणि चंद्राची कथा. ही कथा केवळ पुराणात सांगितलेली नाही, तर तिच्यातून मिळणारा संदेश आपल्या दैनंदिन जीवनात खूप महत्त्वाचा आहे. कथेची सुरुवात गणपतीच्या वाहनावरून. एका दिवशी गणपती बाप्पा आपल्या वाहनावर उंदरावर बसून जंगलातून जात होते. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा. गणेश बाप्पा खूप प्रसन्न होते. भक्तांनी त्यांना विविध मिठाई, मोदक, लाडू अर्पण केले होते. गणपती बाप्पांनी तो सर्व स्वीकार केला. रात्र झाली होती. गणपती उंदरावर बसून चंद्राच्या प्रकाशात चालत होते. उंदराची भीती आणि गणपतीचा अपमान. तेवढ्यात समोरून साप आला. तो पाहून उंदीर घाबरला आणि पळाला. गणपती जड असल्याने ते खाली पडले. त्यांच्या हातातील लाडू सगळीकडे विखुरले गेले. हे दृश्य पाहून आकाशातला चंद्र जोरजोराने हसू लागला. अरे रे, हा देव तर पोट्या आहे. स्वतः लाज सांभाळू शकत नाही, देव कसा काय? चंद्राच्या या उपहासाने गणेशाला खूप वाईट वाटले. गणपतीचा शाप. गणपतीने क्रोधाने चंद्राकडे पाहिले आणि म्हणाले, हे चंद्रा, तू अभिमानाने फुगला आहेस. तुझा गर्व तुला नाश करेल. आजपासून जे कोणी तुला पाहतील त्यांच्यावर खोटे आरोप होतील, ते अडचणीत सापडतील. हे बोलून गणपतीने चंद्राला शाप दिला. आजपासून तुझे तेज नष्ट होईल, कुणी तुला पाहणार नाही. चंद्राची क्षमा प्रार्थना. चंद्राला आपली चूक लक्षात आली. तो घाबरला आणि गणेशापुढे नतमस्तक होऊन म्हणाला, हे बाप्पा, मी अहंकार केला, उपहास केला. कृपया मला क्षमा करा. माझे तेज नष्ट झाले तर संपूर्ण सृष्टी अंधारमय होईल. शापाचा उपाय. गणपती बाप्पा दयाळू आहेत. त्यांनी चंद्रावर दया दाखवली. ठीक आहे, मी तुला पूर्ण शाप देत नाही. माझ्या शापाचा परिणाम असा राहील, अ भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी जो कोणी तुला पाहिल तो नाहक संकटात सापडेल, खोट्या आरोपांना बळी पडेल. पण जर त्या व्यक्तीने सिंहासन बटुकाची कथा किंवा माझ्या नावाचा कीर्तन केला तर त्याचे संकट नाहीसे होईल. कथेचा अर्थ. मित्रांनो, या कथेतून आपल्याला खूप मोठा संदेश मिळतो. एक, अभिमानाचा नाश होतो.
जसा चंद्र गर्विष्ठ झाला आणि गणेशाने त्याचा गर्व मोडला. दोन, उपहास टाळा. दुसऱ्याच्या दुःखावर जो हसतो त्याच्या जीवनात दुःख मिळते. तीन, क्षमा मागणं महत्वाचं. चंद्राने क्षमा मागितली म्हणूनच त्याला शापातून सुटका झाली. चार, गणपती भक्ती. अ गणपतीचे स्मरण केल्याने कोणतेही संकट टळते. भक्तांना लाभ. ही कथा जो भक्त श्रद्धेने ऐकतो त्याच्या जीवनातील दुःख नाहीसे होतात. अडचणी, खोटे आरोप, संकटे दूर होतात. घरात सुखसमृद्धी येते. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे मनातील अहंकार नाहीसा होऊन नम्रता येते. शेवटचा संदेश. म्हणूनच मित्रांनो, गणपती बाप्पाची ही कथा आपल्याला शिकवते की अहंकार, उपहास आणि गर्व सोडा. भक्ती, नम्रता आणि क्षमाशीलता अंगी बाळगा. गणपती बाप्पा फक्त विघ्नहर्ताच नाहीत, तर ते आपल्याला योग्य मार्ग दाखवणारे दैवत आहेत. चला तर मग आपण सर्वजण एकत्र म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.